आधी दाजीनं प्लॉटिंग घेतली होती, शंकर पार्वती नगरमध्ये प्लॉट आहे, ती पंचवीस तारखेला रजिस्ट्री होणार होती आणि ही घटना झाली आपली एक एकवीस तारखेला रात्री. त्याच्यामुळे आपलं थोडा कोणावर डाऊट आला, दाजी कोणासोबत किरकिर नाही, कोणाची एन सी दाखल नाही, अगर कोणाला शिवीगाळ नाही त्यांची कधी. फक्त हिला एकदा म्हणले होते म्हणा की दीड दोन महिन्याखाली आपल्या परळी सोडून लातूरला जायचे, पण त्यांनी काय काय होणार आहे म्हणून त्यांनी पक्का सांगितलं नाही, फक्त आपल्याला लातूरला जायचे म्हणून सांगितलं,
परळी सोडून लातूरला आपल्याला आता
हा
लातूरला जायचं.
कुटुंबाला घेऊन जायचं.
हा आपल्याला इथं आता आपला व्यवहार चलत नाही म्हणायचे, आपल्याला जायचं इथून, आपल्याला परळी सोडायची. आणि त्या प्लॉटिंगचं म्हणजे गणपतीमध्ये, हे दसऱ्यामध्ये प्रकरण झालं आणि गणपतीमध्ये दहा लाख रुपये देऊन त्या प्लॉटवाल्या मालकाला आलते.
ते बारा गुंठ्याचं ना,
हा, बारा गुंठ्यासाठी. मग आले ना, मग वडिलांसोबत जाऊन इसार पावती करूनच येणार होते, पण वडील म्हणले आमचा गणपतीचा कार्यक्रम आहे, मी काही येऊ शकत नाही. मग त्यांच्या मित्राला घेऊन गेले, रामेश्वर चाटे म्हणून त्यांचा मित्र आहे, आणि ते कसं बबन गीतेसोबत काम आला काम करते, त्या दोघांचं एक ठिकाणी काम आहे, रामेश्वर चाटेचं आणि बबन गीतेचं. मग ह्यांना सगळं ह्यांनी चाकाचोळ काढला त्यांचा की हे कुणासोबत राहतो कुणासोबत नाही. आणि हे प्रकरण झाल्याच्या नंतर म्हणजे आम्हाला त्यावेळेस बी बबन गीतेला अडका म्हणून असं सांगितलं होतं की त्यांनीच केलंय. म्हणजे का तर एकदम जिवलग मित्र रामेश्वर चाटे होता ह्यांचा. मग त्याचं नाव घेतलं की बबन गीतेचं तर संवाद येणारच, कारण दोघं एका ठिकाणी काम करते. म्हणजे आम्हाला त्यांनी आमचं माइंड दुसरीकडेच त्यांनी हे केलं की आम्ही त्यांच्यावर संशय घ्यावा असं.
त्यांनी म्हणजे कोणी?
अं, वर वाल्मिकरांनी ते.
वाल्मिकरांना
बर,
हा मग म्हणजे त्यावेळेस आम्हाला ह्यांनी मारले म्हणून सांगितलं, वाल्मिक कराडने मारलंय का हे माहिती नव्हतं. ज्यावेळेस मी एस पी सर नवीन आले का, हा आताचे कावत सर आले, म्हणजे त्याच्या अगोदर सगळं माझ्या भावाने बघितलं, म्हणजे सगळं केसचं ते सगळंच.
आत्ताचे
आणि पुन्हा मग कावत सर आल्याच्या नंतर मी मला मी काय म्हणलं ह्याला, म्हणलं मला अगोदर कावत सरांना भेटायचंय म्हणलं, का म्हणून इतक्या दिवस हे इथले का पोलीस तपास काढत नाहीत. मग कावत सरांना भेटले, कावत सर म्हणले विजिट द्यायला परळीला जातो परत. मग मी परत इथल्या नाचन नावाचे पी I आहेत आहेत तर त्यांना भेटा गेलं तर ते तर म्हणले कलमा बदलल्या म्हणले तपासच होत नाही म्हणले आता ह्या केसचा, झाला असतं तर तीनच महिन्यात काही आरोपी अटक झाली असती, आता काहीच होत नाही तसं म्हणलं असतं.
असं कोण म्हणलं?
मग नाचन पी I म्हणून आहे ते ते म्हणले मला. तर मग इथले परळीचे विजिट द्यायला जा म्हणले होते ना, मग तसं म्हणले की पुन्हा अजून गोविंद अलमाटे म्हणून एक पोलीस अधीक्षक, त्यांनी आम्हाला अशी अशी म्हणजे बाहेरून माहिती सांगितली होती की बंगल्यावर फोन आला आणि तपास थांबविला म्हणून. मग dhananjay munde साहेबांचा बंगला इथं, आणि त्याचं जगमित्र कार्यालय आहे त्या बंगल्याच्या खालूनच, आणि तिथं सगळं walmik karad त्यांचा कारभार सांभाळतो, डिटेव कारभार म्हणजे सगळ्या साहेबांचा walmik karad सांभाळतो.
बंगल्यावरनं म्हणजे? बर,
मग त्यांना का तपास थांबविला? मग माझ्या मनामध्ये हेच चालत राहिलं की त्यांना का तपास थांबविला.
हे तुम्हाला कोणी सांगितलं की फोन
मला गोविंद अलमाटे म्हणून पोलीस
त्यांनी
कॉन्स्टेबल
कॉन्स्टेबल आहेत, आणि त्यांनी चोरमुले सरांना देखत आणि नाचन पी I होते का त्यांच्या देखत मला सांगितलं.
D S
हा, त्यांच्या देखत मला सांगितलं की बंगल्याहून फोन आला आणि तपास थांबविला. तरी पण या दोघांनी काहीच केलं नाही. इथल्या पी आयनं पण आणि चोरमुले सरांना पण काहीच नाही, म्हणजे आरोपी अटक नाही ना काहीच नाही केस बाबत. अजून शांत बसले. मी चार वेळेस एस पी सरांना भेटले. मग मी करायचं कुठं न्याय मागायचं सांगा.
आणि जमिनीचं जे आहे ती जमीन कोणाला घ्यायची होती?
हो, ती भाऊजीने घेतली होती.
ते भावा
भाऊजी काय करतात,
हां, छोटा मोठा ते कळलं मला.
हम्म
घ्यायची घेणे आणि विकणे, तर ती जमीन ह्यांना घ्यायची होती, ह्या वाल्मिकला.
कोणाला? वाल्मिकीला.
त्याच्या घराच्या शेजारची जमीन आहे ती.
त्याच्या घराच्या जे थोडं
चिटकून आहे का?
हा, थोडीशी.
पन्नास मीटरवर आहे,
हा,
बरं
तर ती त्याला गोडाऊनसाठी घ्यायची होती. तर त्याला मॅकडॉनची काहीतरी एजन्सी भेटणार होती दारूची, त्याच्यासाठी त्याला तिथं गोडाऊन करायचं, मळाच्या कडीला आहे ना तिथं त्याला ते गो गोडाऊन करायचं होतं.
बरं. दारूचे. हां.
तर त्या बारक्या पोराच्या आणि दाजीच्या काहीतरी किरकिर झाली, त्या म्हणून आधी आपल्याला दाजीशी वाल्मिकच्या
हे बारकं पोरगं कोणाचं?
वाल्मिक
त्याचं नाव काय?
श्री गणेश काय
श्री श्री गणेश कराड
श्री गणेश.
हां नाही नाही
बारकं म्हणजे खूप बारकं आहे का कसं?
म्हणजे मोठे.
म्हणजे त्याचं तीस बत्तीस वय आहे त्याचं.
बरं.
आणि सगळं ते गांजा खत सगळं तेच सांभाळतोय परळीचं.
कशाचं?
गांजा ते गरजुले असतात ना, गरजुली
ड्रग.
गरजुले गरजुले
हा, ड्रग्स गांजा ते सगळं त्यांच्या तिथे चालते.
होय का?
हम्म
हां सगळे गरजुले त्याच्याजवळच. आणि त्याची एवढी परत दहशत त्यांनी अठरा तारखेला बबनगीतेचे कार्यकर्ते चौका चौकानी मारले अठरा तारखेला. एकोणीस तारखेला ते पुजारी मारला, मंदिर मारला, सा सातभाई मारला. आणि वीस तारखे मारला म्हणजे हानमार केली, हातपाय
नाही, मारला म्हणजे
हाल मारत केली.
मोडले. तरी या पोलिसांनी एनसी दाखल केले नाहीत, काही नाही त्याला तेव्हाच्या. नंतर त्यांनी आत्ता वीस तारखेला भाऊजीचं मर्डर केलं रात्री. आणि त्याच्यामध्ये सर्व आता त्या साबळे पी आय साहेब होते, त्यांनी सगळा तपास केला, त्यांचीच बदली झाली.
सांगडे का साबळे?
साबळे, संतोष साबळे,
साबळे
त्यांनी बरंच काही शोधलं होतं असं म्हणतात.
सगळं त्यांनी आरोपीचे नावं देखील दिले.
म्हणजे शोधलं म्हणजे ते म्हणले आम्ही आरोपी पस्तोर गेले.
ते आरोपीचे नावं जे दिलेत ते मला त्यांनी दिलेले.
त्यांनीच दिले एवढे डिटेल आरोपी तर
मला म्हणले एवढे डिटेल आहेत म्हणले, मी डमडा दे सी एम साहेब बोलले ना दीडशे नंबर, त्या दीडशेमधून चौदा नंबर छाटले होते ए पी आय सपकाळनं. ए पी आय सपकाळनं तर त्याचे बी परमिशन झालं रातोरात. म्हणजे साडेनऊ वाजता ऑर्डर काढली त्याची पोलीस स्टेशनची, पाटोदा पोलीस स्टेशन दिलं त्याला.
रातोरात रातोरात त्याची बदली केली. म्हणजे आरोपी पस्तोर गेले की त्यांना प्रमोशन इथल्या पोलिसाला
दहिफळ दहिफळीचं तसंच झालं. दहिफळीला बी तीन दिवसात ते आरोपी धरणार की त्याचंच परमोशन झालं, त्याला हे दिला सिरसाळा पोलीस स्टेशन
नाही, प्रमोशनच केलंय.
परमोशन आहे. नऊला नऊ अधिकाऱ्याचे परमोशन आहे.
प्रमोशनच केलं.
फक्त हे दोन डी I S P सोडता चोरमले साहेब काय दिलं, तपास दिला, तीन ते वाल्मिकच्या घरचे माणसं उचलून नेले, हानमार केली की चोरमले साहेब जे साप्ताहिक टाकून गेले ते आता आलेत काही एक दीड महिन्यात.
आणि ह्या प्रकरणात पूर्ण म्हणजे पोलीस पण त्या स्पॉटवर असावेत ह्या प्रकरणात.
पण तुम्ही म्हणाला त्या सरकारी कार्यालयाच्या जवळ ही दुर्दैवी घटना घडली आणि ती कदाचित संध्याकाळी घडली का रात्री घडली?
हा, तहसील कार्यालय. हम्म संध्याकाळी साडे
संध्याकाळी आठ साडेआठ मोटरसायकल ह्यांना नऊ नऊ वाजून दहा मिनिटाला ह्यांनी मोटरसायकल, त्याच्या आधीच घटना घडली असं ना.
त्याच स्पॉटवर नेली.
रात्री ना?
हा, रात्री.
हा रात्री
मग लोकांनी बघितलं असेल नाही
हा शंभर एक लोकांनी बघितलं असं, म्हणजे ह्यांची दहशत.
दहशत दहशत कारण कुणीच समोर आलं नाही,
तिथला दुकानदार वगैरे असं कोणी?
को दुकानदार नाही तिथं,
कोणीच नाही.
हां,
ते
सगळे त्या दिवशी
टपऱ्या वगैरे
टपऱ्या
सगळं अशी खुली जागा आहे, कुणीच नाही पुढे आलं.
कुणी नाही पुढे आलं?
त्यांच्या भेटत नाही.
नाही ना.
म्हणजे समोर असं कोणी विटनेस म्हणून आलंच नाही. जेव्हा आता बाळाभाऊ आले की त्यांनी पूर्ण हेच केला ना खुलासाच की माझ्या देखत असं बोलले, म्हणजे ते म्हणले होते की गाडीत महादेचा काटा काढायचा आहे तर तुझा बाप जिवंत आहे म्हणला. मग त्यांनी हे सगळे खुलासे काढले ना आता बाळाभाऊनी. मग हा
बाळाभाऊंचा आम्ही व्हिडिओ बघितला, त्यांनी तो फोटो पहिल्यांदाच लोकात आले, त्याच्या आधी नव्हते आले.
हा व्हायरल केले हो.
अक्षरशः डोळ्यात पाणी आल्यासारखे ते,
ते फोटो असे म्हणजे डोळ्यात पाणी म्हणजे काय ते तरी ब्लड ह्याच्यात फोटो येतो
मी एस पीला त्या टायमाचे ठाकूर साहेब होते, त्यांना दोनदा एल सी बीला गुन्हा वर्ग करा म्हणून दिलं, तरी त्यांनी एल सी बीला गुन्हा वर्ग केला नाही. परत बंद केली या पर्यायी, तरी त्यांनी गुन्हा वर्ग केला नाही. पुन्हा बारगळ साहेब आले मध्ये दहशत असेल
म्हणजे दहशत असल्यामुळे
दहशत असल्यामुळे.
आणि ते आपल्या ज्या टायमाला आपण गुन्हा वर्ग करा द्या म्हणून दिले का त्या टायमाला आपल्या त्या एस पी साहेबाला सी डी आर पाहिजे, कारण कारण एस पीला कॉल कोणी केला गुन्हा वर्ग करू नको, त्याच्यात महत्वाचं.
हा
हां हां
त्यावेळेसच्या एस पीला
हा ठाकूरचे ठाकूर एस पी आणि इथले सानप सर या दोघांचे आम्ही C D R मागत आहेत.
P I Sanap तर आपल्याला अठ्ठावीस तारखेला म्हणले आरोपी अटक करतो आणि एक तारखेला म्हणले एक जानेवारीला की तू एल सी बीला गुन्हा वर्ग कर.
हा
नाही, आता एक सानप एक म्हणलात
हां
हा आणि एस पी सर ठाकूर
आणि नाही नाही एक साबळे जो चांगला नाही नाही जेली चांगलं हुडकला तो कोण?
साबळे नाही, साबळेने सगळे आरोपी हुडकले. साबळे
चालेल.
साबळे. तो आता कुठे?
जालन्याला
जालन्याला ट्रान्सफर केलंय.
आपण एस I T मध्ये त्यांची मागणी केली आहे.
कुमावत
अच्छा,
हा हा
साहेबांनी ते जे दोन दिले तर कुमावत साहेब आता जे
ते आणि कुमावत कुमावत
पंकज कुमार.
यासाठी स्थापन केली त्याच्यात हे दोन जे अधिकारी दिले तर आपल्या लवकर लवकर तपास लागून जाईल.
आपण ते रस्ता रोकोमध्ये मागणी हीच केली ना, रस्ता रोकोमध्ये
हा मागणी तीच केली.
असं
हम्म.
दोन माणसं आमच्या घराच्या जमिनीवर घ्या.
त्यांनी अजून माझा लेखी जबाब घेतला नाही, एवढी केस प्रकरण झाले तर.
ते मग आता नाही, परवा तुम्ही पोलीस स्टेशनच्या इथं काहीतरी बरं वाईट करण्याचा प्रयत्न केला.
हा हा मग काय ठेवायचं सांगा ना, कशाला आयुष्य ठेवायचं? न्याय नसल्यास कशाला आयुष्य?
आम्ही दुकानात बसला होता, त्या पंचनामा केल्याशिवाय बॉडी
हा
सीएम ऑफिसला
उचलली देत का? आमचं घरचं कोणी सध्या माणूस नेला नाही ते.
सीएम सीएम ऑफिसला हे दिलं होतं, तिथं जाऊन काय गृह खात्याला हे तपास लागा म्हणून आपण हे दिलं होतं निवेदन, तिथून बी काही दखल घेतली नाही जाऊन.
नाही, न्याय मागायचा कुठं? मला एस पी सर काय म्हणले, स्वतःचे विटनेस होऊन जर पुढं आलं म्हणजे मी एस पी सरांना भेटलेस
बाळाभाऊ विटनेस होतील ना?
हां ते म्हणते राजकारण करायला
नाही म्हणजे आता होतील. हा ते डायरेक्ट
कोण
एस पी साहेब
नाही.
काय म्हणतात?
राजकारण करायला राजकारण करायला म्हणते bala bangar.
कोण? पण बाळाभाऊंनी जे काही आम्ही ऐकलं नाही तर लोकांकडनं ऐकलं त्यांचं, ते ऐकल्यानंतर काय ते व्हिडिओ होता ना, ते म्हणतात इथला काहीतरी
हा हा
इथला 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 मास्क आहे पे त्याच्यात पी एम मध्ये आहे
इथला तुकडा
पीएम मध्ये आहे
पी एम मध्ये आहे आणि तोच मास हा कुणी दाखवला त्यांना?
गोट्या गीते
तो गोट्या गीते
गोट्या गीते कोण?
ते वाल्मिकचाच माणूस आहे.
वाल्मिक
म्हणजे सगळं असताना खरं करता येईल म्हणजे मास्टर माइंड म्हणून
हा विटनेस होते पण एस पी सर मला त्यावेळेस काय म्हणले, तुम्ही तर जर विटनेस आलं समोर तर आपण हा मग ले
विटनेस कोण येणार परळीमध्ये?
कोणी येत नाही.
की आपण तात्काळ आरोपी अटक करू. मग आता बाळाभाऊ समोर आलेच नंतर मी भेटाय गेले तर डायरेक्ट मला राजकारण म्हणले. म्हणलं आता ह्याच्यात काय राजकारण आहे?
बाळाभाऊचं राजकारण काय आहे?
मग ह्याच्यात काय राजकारण आहे? मी म्हणलं मग आमच्या गरीब कुटुंबाला छळालेत म्हणून त्यांच्यावर तुम्ही केस दाखल करा. मी एस पी सरांना डायरेक्ट म्हणले.
म्हणजे राजकारणी माणूस साक्षीदार होऊ शकत नाही का?
हा हा
पण आमचा राजकारणी बी नव्हता आम्हाला राजकारणाहून काय घेणं आहे?
नाही, बाळाभाऊचं राजकारण आहेत काय?
राजकारण असो की नसो,
हा,
परंतु असला तरी असं कायद्यात कुठे लिहिलेलं नाही की त्याला साक्षीदार होता येणार नाही.
आणि मग ते डायरेक्ट राजकारण म्हणलेस, मग मी सगळे एस पी सरांना बोलले, बाहेर येऊन बाईट दिली. मग गाडीत बसलं की पुन्हा मग माझ्या म्हणजे असं वाटायलं की आत्ता आपण वापस गेला होता आपल्या जिंदगीत काय, म्हणून मी ते विचार केला की आता जीवनच संपवायचं म्हणून.
तसं नका, पोरं
मग ह्या पोरांना काय उत्तर द्यायचं आता? ह्या पो- आता हे हा हा
हे पोरगा म्हणला आपण काही तपास लागू नाही लागू वाल्मिकला असा शाट करू, ह्याच्या डोसक्यात जर ते भरलं, आता ते बारीक आहे, ते म्हणला मोठा झाला की वाल्मिकला मारतो अठरा एकोणीस वर्षाचा, मग ह्याच्या डोसक्यात शिक्षण घालावं का याला ते याच्यासाठी करावं.
हा तर मी कसं शिक्षण शिकवायचं? हा
नाही, तसं तू काय विचार करू नका. आईची तुला काळजी घ्यायची. हे सर्व लोक जे आहेत ना ते तुमच्या परिवाराबरोबर आहेत.
आता दोन वर्ष जाऊ दे, आता हे दोन वर्षात हे मोठे झाले, हे एवढे एवढे होते त्यावेळेस ह्यानं त्याच्या पप्पाच्या स्मशानभूमीवर शपथ खाल्लेली आहे की पप्पा तुमच्या आरोपी मी मारणार म्हणून, स्मशानभूमीवर.
वीस महिने झाले.
आणि मला तर फक्त एवढा चेहरा दाखवलेला आहे, मला तर ते अजून फोटो बी नाही, काहीच नाही.
तर त्यावेळेस आम्ही ती माहिती घेतली, पण त्या एफ I आरमध्ये नावच नव्हते आले.
व्यापारमध्ये आपल्या दाजीचं कोणासोबत अशी म्हणजे किरकिर नव्हती
नाही नाही, त्यांना एफ I आरमध्ये नाव नव्हतं.
एफ I R मध्ये नाव नाही.
मग आम्ही म्हणलो नाव का नाही, ते काहीच नाही. मग सुप्रिया ताई तुम्हाला भेटल्या होत्या नंतर.
हो ताई तर माझ्या कॉन्टॅक्ट मध्ये हमेशाच असतात ना.
नाही आहेत त्या, लक्ष घालून आहेत पूर्वीपासून, पण एफ I आरमध्ये नाव काय येत नाही हा प्रश्न अजून सुटला नाही.
हा हो,
हा जॉबच घातला ना नंतर नंतर जे लेखी जॉब घ्यावा लागते आपल्या त्या टायमाला आरोपी माहीत नव्हते ना, त्यानंतर आरोपी माहीत झाले आपल्याला.
जवाबच लेखी जवाबच घेतला नाही ना. हा मला आरोपी केव्हा माहिती झाले जेव्हा हे म्हणले बंगल्यावर फोन आला आणि तपास थांबविला, तिथून पुढं मग मी ह्या केसमध्ये खोलवर गेले. मला त्याच्या अगोदर माहिती नव्हते, रिअल मध्ये मला नाव माहिती नव्हते, पण तिथून पुढे मी ह्या केसमध्ये इतकी खोलवर गेले की मी प्रत्येकाकडून असं हे करत राहिले.
म्हणून ते बारा गुंठ्याचं तुम्हाला कळालं की त्यांना जमीन
हा मग बारा गुंठ्याचं
बरं बारा गुंठे
घ्यायची होती.
बारा गुंठे
दादा त्यांनीच घेतली ना.
घेतली का?
हा त्यांच्याच नावावर त्या भावड्या कराड, श्रीकृष्ण कराड, भावड्या कराड त्याच्या नावावरती जमीन
हा त्यां सहा महिन्याने त्यांच्याच नावावर झाली.
पैसे आपल्याकडे आलेत काय?
आहे.
नाही नाही नाही
पैसे
नाही नाही, आपले पैसे पुन्हा आपण
आपण आपले ते पैसे त्या पार्टीनं दहा लाख रुपये परत आणून दिले.
आपला सर आणून दिले.
हो
मग तर त्यावेळेस ते एवढा मालक भिलेला होता ना
त्या पार्टीनं मनानच पैसे परत आणून दिले आपण.
म्हणजे जमीन तुम्ही घेतली होती,
हा
हा
पण त्या मा मालकाली घाबरून
हा
नाही, जाण जमीन जमीन आपण आपली इसारपावती झाली झालीच नव्हती, होणार होती पंचवीस तारखेला, त्याच्या आधीच भाऊजीचं असं झालं.
त्याला दिलीच नाही, मग त्याला त्याला दिली. हां बरोबर,
त्यांना जे आपण इसारपोटी दहा लाख दिले ते त्यांना ते परत आणून दिले.
तर त्याला परत दिलं.
आणि ही जमीन वाल्मिक कराडनं त्या भावड्या कराडच्या नावावर घेतली. भावड्या कराडची एवढी हिंमत नाही की दो तीन आणि सव्वा तीन कोटीची जमीन घ्यायची,
सहा महिन्याला त्याच्या नावे केली त्या भावड्या कराडच्या.
भावड्या कराडच्या आई वडिलांच्या नावावर.